बोगस व चढ्या दराने होणारी बियाणांची विक्री थांबवा, राजू मुळीक. सविस्तर बातमीपत्र. माण तालुका बोगस व चढ्या दराने होणारी विक्री थांबवण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माण तालुका अध्यक्ष राजू मुळीक यांनी कृषी अधिकारी यांच्याकडे निवेदनातून केली आहे. तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी बियाणे विक्रेत्यांकडून आर्थिक लूट व फसवणूक होत असल्याचा आरोपही त्यांनी निवेदनातून केला आहे. यापुढे म्हटले आहे की माणमधील शेतकरी दुष्काळाच्या झळा सहन करत कसेबसे दिवस काढत आहेत. सध्या चांगल्या पावसामुळे शेतकऱ्यांची पेरण्याची लगबग सुरू आहे. परंतु बियाणे विक्रेत्यांकडून शेतकऱ्यांची होत असलेली फसवणूक ही शेतकऱ्यांचा हंगामा वाया जाण्यास कारणीभूत ठरते. या प्रकरणी आपण लक्ष घालून सर्व बियाणे विक्रेत्यांना योग्य प्रकारे सूचित करावे. शेतकऱ्यांप्रती झालेल्या हलगर्जीबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटना शांत बसणार नसल्याचेही या निवेदनातून म्हटले आहे. यावेळी केशव जाधव, सतीश भोसले, दादासाहेब शिनगारे, दादासाहेब भोसले, प्रमोद नारायणवर, ऋषी मोटे आदी उपस्थित होते.